Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. नवनाथ शिंदे, कुणसवाडी प्रतिनिधी. तुळजापूर तालुक्यातील मौजे कुणसवाडी येथे जिल्हा परिषद शाळेत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कुणसवाडी येथील प्रतिष्ठित नागरिक यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी कुणसवाडीचे शिवसेना प्रमुख श्रीकांत कोकरे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी श्री जनार्दन रुपनूर, राहुल रुपनूर, श्रीमती वाघमोडे, संतोष रुपनूर, दत्ता माने, अतुल काळे, शेखर वाघमोडे, नितीन रुपनूर, नर्मदा चव्हाण आदी नागरिक उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.